महाराष्ट्रामध्ये आषाढ तळणी ही पारंपरिक आहे. आषाढ महिना म्हटलं की 3 वेळेस तळल्या जातो, म्हणजे 3 वेगवेगळे प्रकार, काही गोड काही तिखट. तर आज आपण मस्त अशा आषाढ स्पेशल असलेल्या कापण्या पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या मस्त खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं, एकसारख्या रंगावर येण्यासाठी काय करायचं ते पाहणार आहोत. सगळ्यांच्या घरी होणारा हा पदार्थ आहे, पण अगदी प्रमाणबद्ध तुम्ही करताल तर हे पदार्थसुद्धा अगदी मस्त होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कापण्या करण्यासाठी इथे मी एक कप घेतलेला आहे, त्याने सगळं प्रमाण घेणार आहे. याऐवजी तुम्ही एखादी घरातली कोणतीही वाटी घेऊ शकता, त्याने तुम्ही प्रमाण घेऊ शकता. 1 कप चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे, कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. 0.75 कप यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि गूळ यामध्ये विरघळेल म्हणजे पाण्यामध्ये विरघळेल इतपतच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाक वगैरे करायचं नाही. आता गुळाचं जे पाणी आहे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या कपने आपण गूळ मोजून घेतलेला आहे त्याच कपने 2.5 कप गव्हाचं पीठ न चाळलेलं घेतलेलं आहे. पाव कप इथे मी बेसन पीठ, पाव कप या ठिकाणी रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे साधारण 5 चमचे इतकं तेल गरम करायला ठेवायचं आहे. सोबतच यामध्ये चमचाभर इतकं बडीशोपची पावडर आणि त्याचबरोबर अर्धा चमचा सुंठ पावडर, पाव चमचा जायफळाची पूड, 2 चिमूट मीठ टाकून सगळं मिक्स केलेलं आहे. आणि इथे मी कडकडीत गरम करून घेतलेलं तेल यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. याऐवजी तुम्ही तुपाचा साठासुद्धा टाकू शकता. तर साठा टाकल्यामुळे आपले जे कापणे आहेत छान खुसखुशीत तयार होतात आणि बेसन पीठ आणि रव्यामुळे या कापण्याला छान असा स्वाद येतो. तर या ठिकाणी तयार करून घेतलेलं जे गुळाचं पाणी आहे थोडं थोडं करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. घेतलेलं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. आता याला थोडंसं तेल लावून छान व्यवस्थित एकसारखं तिंबून घेऊन झाकण लावून ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पीठ छान सेट झालेलं आहे, रवा यामधलं फुलल्या गेलेला आहे आणि छान असं घट्ट पीठ तयार झालेलं आहे. अगदी घट्ट ठेवायचं नाही किंवा अगदी सैलसर ठेवायचं नाही. घट्ट ठेवताल तर लाटता येणार नाही आणि सैलसर ठेवताल तर आपल्या कापण्या वातड होतात. हे गोष्ट लक्षात ठेवा. मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपण याचा पिठाचा गोळा व्यवस्थित तयार करू शकतो, लाटू शकतो, इतपत आपल्याला सैलसर ठेवायचं आहे. एकसारख्या पाती आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तेल लावून लाटायचं आहे, पीठ लावून लाटायचं नाही, हे लक्षात ठेवा. हे पाती लाटते वेळेस एकसारख्या लाटून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर हे लाटते वेळेस अगदी पातळ लाटायची नाही, थोडीशी जाड ठेवायची, म्हणजे कापण्या छान लेयर्स तयार होतात आणि सोबतच कापण्या जे आहेत छान खुसखुशीत तयार होतात. अगदी जाड ठेवताल तर पिठाळ लागू शकता आणि त्याचबरोबर अगदी पातळ जर हे कापण्या ठेवताल तर कडक होऊ शकतात. हे दोन्ही लक्षात ठेवा. मध्यम कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, कापण्याचा आकार आणि त्याचबरोबर त्याची जाडी, त्यानुसार तुम्हाला हे कापण्या ठेवायचं आहे. याच पद्धतीने सगळे आपल्याला कापण्या तयार करून घ्यायचं आहे.
वरच्या साईडला थोडंसं खसखस लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान खसखशीची लेअर दिसते, खायलाही आणि दिसायलाही मस्त खमंग दिसते. तर या ठिकाणी इथे मी याच पद्धतीने सगळ्या कापण्या तयार करून घेत आहे. तर कट करते वेळेस तुमच्या आवडीनुसार तुम्हाला छोटे मोठे कापण्या कशा आवडतात त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. या पद्धतीने इथे मी साधारण सगळ्या कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. तर एखादा पाती लाटून नंतर दुसरे बॅच तळत तळत तुम्ही लाटून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, तेल मध्यम गरम आहे, अगदी कडकडीत नको. त्यानंतर तयार करून घेतलेल्या कापण्या कढईत मावतील एवढे टाकून घ्यायचे. सुरुवातीला चमचा झाऱ्या वगैरे काही लावायचं नाही. त्यानंतर आपल्याला एकसारखं रंगावर सतत या पद्धतीने हलवत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून एकसारखं रंग येतो. मोठा गॅस कुठेच करायचा नाही. तुम्ही बघू शकता कापण्याला मस्त लेअर आलेला आहे आणि छान खुसखुशीत कापण्या तयार झालेला आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने छान एकसारख्या रंगावर येईपर्यंत कमी गॅसवर तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पहिल्यांदा जरी प्रयत्न करत असाल तरीसुद्धा तुमच्या कापण्या एकसारख्या रंगावर मस्त लेयर्स असे कापण्या तयार होतात. थोडूशा जाडीवर हे जर कापण्या ठेवताल मस्त लेयर्स असे हे कापण्याचे तयार होतात. एकदा जर या पद्धतीने करताल तर तुम्हाला कुठलीही पद्धत आवडणार नाही. माझ्या पद्धतीने एकदा जर करून पाहताल तर तुमचे जे कापणे आहेत संपेपर्यंत छान खुसखुशीत राहतात, अगदी कडक अजिबात होत नाहीत. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, म्हणजे तुमच्या कापण्या मस्त होतील. प्रमाण व्यवस्थित घ्या म्हणजे छान खुसखुशीत होतो. तळते वेळेस मध्यम गॅसवर सारखं आलटपालट करून तळून घ्यायचं, म्हणजे एकसारख्या रंगावर तयार होतात. आणि थोडंसं वेळ देऊन तळताल तर संपेपर्यंत हे कापण्या जे आहेत छान खुसखुशीत राहतात. त्याचबरोबर जेव्हा आपण गुळाचा पाक करून घेतो त्यावेळेस पाक एखादी तार वगैरे येऊ द्यायचं नाही, फक्त पाण्यात विरघळून घ्यायचं, हे लक्षात ठेवा. जर गूळ जास्त शिजल्या गेलं तरीसुद्धा आपल्या कापण्या कडक होतात, हे सुद्धा लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.